सुखदेव, भगतसिंग आणि राजगुरू यांना फासावर देण्याची सजा झाली. आप्पा महाराज, आईला कळालं माझ्या लेकराला उद्या फासावरती देणार आहे. आईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि डसा डसा ती माई रडू लागली. आईचं अंतकरण असतं बघा. ए ए मा, का रडतेस मा? तू शूरों की माँ है. ए माँ, तू वीरों की माँ है. मा, असं रडू नकोस मा. पण पुरुष मंडळी, तुमच्याही पेक्षा महिला मंडळीच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी लवकर येतं बघा. का माहितीये का? देवाने त्यांचं अंतकरण कोमल केलेलं आहे, नाजूक केलेलं आहे, हलवं केलेलं आहे. काही बोललं पटकन तर डोळ्यात टचकन पाणी येतं त्यांच्या. हे आई, रडू नकोस. तुला माहिती आहे का आम्हाला उद्या फासावरती देणार आहे? गावच्या लोकांना माहिती आहे आम्हाला उद्या फासावरती देणार आहे. पण मा, ऐक ना ग मा, उद्या आम्हाला फासावरती देताना तू येऊ नकोस, बाबांना पाठव आई. तू जर तिथं आलीस आणि त्या लोकादेखच तिथे येऊन जर रडलीस ना, ते लोक आम्हाला नाव ठेवतील. अरे, एका शूराची आई रडते, एका वीराची आई रडते. ए मा, हा अपमान आम्हाला सहन होणार नाही ग मा, तू येऊ नकोस. ग्रामस्थ मंडळी, फाशीचा दिवस उजाडला. त्या लोहरच्या जेलमध्ये काका सुखदेव, भगतसिंग आणि राजगुरू क्रांतिकाराचं पुस्तक वाचत होते. इंग्रज शिपाई हातामध्ये बंदूक घेऊन आला आणि पाहिलं, ए ए ए, क्रांतिकाराचं पुस्तक वाचण्याची ही वेळ आहे, चेहऱ्यावरती स्मित हास्य करण्याची ही वेळ आहे. तुम्हाला माहित आहे का काय होणार आहे थोड्या वेळाने? काय होणार आहे? तुमच्या तोंडावर काळं कापड असं टाकल्या जाणार आहे, असं दोरखंड लावल्या जाणार आहे, वरती असं लटकल्या जाणार आहे. थोड्या वेळाने तुम्ही मरणार आहे, मरणार आहे. असा मृतदेह खाली पडणार आहे. क्रांतिकाराचं पुस्तक वाचण्याची वेळ आहे काही हसण्याची वेळ आहे? ते म्हणतात, मेलो तरी चालेल, कळून द्या त्या हरामखोर इंग्रजाला की या देशातल्या तरुणाला त्यांचं तारुण्य महत्वाचं नाहीये, या देशातील तरुणाला हा देश आणि काळी माती महत्वाची आहे. या भारत मातेकरता, या फडकणाऱ्या तिरंग्याकरता आम्ही आज मरू आणि उद्या नवीन जन्म प्राप्त करून या भारत मातेची सेवा करू. काका, बलिदान देऊन टाकलं.
आणि दोन, धर्म चित्तामध्ये साठवा. आता गंमत अशी झाली, लोकांनी धर्म जातीमध्ये वाटून घेतलाय साहेब. हा, यांनी म्हणावं ह्या जातीचा, त्यांनी म्हणावं त्या जातीचा. ए बाबा, असं करू नका. मी तरी असा महाराज आहे, मी इथं राजकारणाच्या गोष्टी अजिबात सांगत नाही. पहिली गोष्ट, अरे आपण सगळे भाऊ भाऊच आहोत ना, आपण वेगळे आहोत का? धर्म जातीमध्ये वाटू नका काका दादा. सगळ्यात मोठा धर्म तो आहे, त्याचं नाव आहे मानवता धर्म, तो जपला पाहिजे आज. अरे माणसाला माणसाची गरज आहे. कोणी भुकेने व्याकुळ असेल त्याला दोन घास खाऊ घाला, तहानेने व्याकुळ असेल त्याला पाणी पाजवा. मानवता धर्म जपण्याची गरज आहे. तुम्ही खेडला गेलात बरं का साहेब, उन्हाळ्याचे दिवस आहे आप्पा, खेडला तुम्ही गेलात, त्या बस स्टँडपाशी खेडच्या समोरच एक कोपऱ्यामध्ये तिथं रसवंती गृह आहे. कडक ऊन पडलेला आहे, चैत्र महिना आहे. मानवता धर्म सांगतो मी तुम्हाला सज्जनो, आहे का साहेब? परमेश्वराची कृपा तुमच्यावरती झाली, खूप गडगंज श्रीमंती तुमच्याकडे मिळाली, खूप पैसा कमवला हो तुम्ही, देवाने दिलंय तुम्हाला, तुमच्या पोटापुरतं खूप दिलंय. कडक ऊन पडलेलं आहे आणि त्या रसवंती गृहामध्ये साहेब तुम्ही रस पिताय, बर्फ टाकलेला आहे, थोडं मीठ टाकून रस पिताय. एवढ्यात तुम्ही रस पित असताना त्या बस स्टँडवर एक भीक मागणारी बाई, केस विरखटलेले हो साहेब तिचे, दोन लेकरं आहे, मोठं गाथोडं आहे, काखेमध्ये लेकरू आहे, फाटके कपडे, फाटकी साडी आहे त्या माय माऊलीच्या अंगावरती. तुम्ही रस पिताय, ते लहान लहान लेकरं तुमच्या तोंडाकडे पाहतात आणि जीभ बाहेर काढतात आणि अशी होटाच्या समोर फिरवतात. का फिरवता माहिती आहे का? कडक ऊन पडलेलं आहे, त्यांना रस प्यावा वाटतो रसवंती गृहावर, पण महाराज खिशामध्ये पैसा नाही. आई बस स्टँडवरती भीक मागते. मागचा पुढचा विचार करू नका, 100ची नोट खिशातनं काढा आणि त्या रसवंती गृहावाल्याला दिला, ए बाबा यांना दोन दोन ग्लास रस पाजव. एवढ्या कडक उन्हात त्या लहान लहान लेकराचा, त्या माय माऊलीचा आत्मा तृप्त करणे म्हणजे मानवता धर्म जोपासणे. हे जोपासलं पाहिजे. दोन विषयी आहे, तीन जिज्ञासू आहे आणि चार मुक्त आहे. विठाला विठाला
विठाला विठाला.
हो, एक पामर कोणाला म्हणावं, विषयी कोणाला म्हणावं, जिज्ञासू कोणाला म्हणावं आणि मुक्त कोणाला म्हणावं. आता ऐका, जरा लक्ष देऊन ऐका बरं का. पामर कोणाला म्हणावं? जो स्वतः करता जगतो त्याला पामर म्हणावं, जो कुटुंबाकरता जगतो त्याला विषयी म्हणावं, जो देवाकरता जगतो त्याला जिज्ञासू म्हणावं आणि जो समाजाकरता जगतो त्याला मुक्त म्हणावं.
नाही समजलं? अजून सोपं करून सांगतो, त्याचं काय एवढं अवघड आहे. ज्याला कुठलं खायला आवडतं आणि कुठलं प्यायला आवडतं त्याला पामर म्हणतात. ज्याला घरचं खायला आवडतं त्याला विषयी म्हणतात. ज्याला चार घर मधुकरी मागून खायला आवडती त्याला जिज्ञासू म्हणतात. आणि कुठलं खाल्लं आणि कुठलं पेलं त्याच्या अंतकरणावर तीळ मात्र फरक पडत नाही, त्याला मुक्त म्हणतात. या साहेब या. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
हो, अजून सांगतो सोपं. हा, मराठवाडा भूषण रंगनाथ गुरुजी परभणीकर फार गोड सांगायचे बरं का. ज्याला एक नंबरचा पैसा आवडतो आणि ज्याला दोन नंबरचा पैसा आवडतो त्याला पामर म्हणतात. ज्याला नोकरीचा पैसा आवडतो त्याला विषय म्हणतात. पैशात चित्त लागत नाही त्याला जिज्ञासू म्हणतात. पैसा आला काय आणि गेला काय त्याला काहीच वाटत नाही, त्याला मुक्त म्हणतात. अजून सांगू का? हा बरं सांगतो एकदा शेवटचं. ज्याला आपली बायको सोडून दुसरी स्त्री आवडते त्याला पामर म्हणतात. ज्याला आपलीच बायको आवडते त्याला विषयी म्हणतात. ज्याला देव आवडतो त्याला जिज्ञासू म्हणतात. आवडच राहिली नाही त्याला मुक्त म्हणतात. वेगवेगळ्या प्रकारचे लोक पाहायला मिळाले, पण धर्माचं पालन करत असताना आपण पुणेकर मंडळी आहात. मी टीव्हीवरती झी टॉकीजला बोलून गेलो स्टेजवरती, जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजाकडून शिकावं आणि मरावं कसं धर्मवीर संभाजी महाराजाकडून शिकावं. एक धावता संभाजी महाराजांचा प्रसंग सांगतो, तुमच्या डोळ्यावर समोर संभाजी महाराज आणतो, ऐका की 2-5 मिनिटात. आपल्या सगळ्यांना तुळापूर माहिती आहे साहेब. आपण खूप नशिबान भाग्यवान माणसं आहात. खूप मोठं पुण्य तुमच्या आईवडिलांनी केलं तेव्हा या पुणे जिल्ह्यामध्ये तुम्हाला जन्म मिळाला आहे, लक्षात ठेवा. ही संताची भूमी आहे, वीरांची भूमी आणि शूरांची भूमी आहे, लक्षात ठेवा. तुळापूरला तुम्हाला माहिती आहे सगळा इतिहास ऐका. धर्मचित्तामध्ये साठवा, यावरती बोलतोय मी.